तर मुंबईत विविध ठिकाणी आपण पाहतोय तेवीस Govinda जखमी झालेले आहेत. Dahi Handi उत्सवादरम्यान शिवडीतील Govinda जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावर केईएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चौदा जखमी गोविंदांना उपचार करून घरी देखील सोडण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये विविध ठिकाणी तीस Govinda जखमी झाल्याची माहिती मिळते. Dahi Handi उत्सवादरम्यान शिव शिवडीतील Govinda काही जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावर सध्या केईएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर त्यापैकी चौदा जखमी गोविंदांना रुग्णालयातनं डिस्चार्ज देखील मिळण्यात आलेला आहे. एक मोठी बातमी आहे, सध्या राज्यामध्ये दहीहंडीचा उत्साह अगदी शिगेला पोहोचलाय. मात्र एकीकडे उत्साह आहे तर दुसरीकडे या दुर्दैवी घटना घडतायत. त्यामुळे सामच्या वतीने आम्ही हेच सांगू की प्रत्येक गोविंदांना आपली स्वतःची काळजी घ्यावी. चौदा गोविंदांना सध्या रुग्णालयातून डिस्चार्ज मिळालेला आहे, मात्र विविध ठिकाणी तीस Govinda जखमी झाल्याची माहिती मिळतेय. Dahi Handi उत्सवादरम्यान तीस Govinda जखमी झालेले आहेत, तर मानखुर्दमध्ये एका गोविंदाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय. सध्या तीस गोविंदांवर उपचार सुरू आहेत. केईएम रुग्णालयांमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर त्यापैकी काही रुग्णा काही गोविंदांना डिस्चार्ज देखील देण्यात आलेला आहे. Dahi Handi उत्सवादरम्यान अपघाताच्या ह्या घटना होत आहेत. थर लावत असताना अचानक तोल जाऊन अनेक रुग्ण खाली अनेक Govinda खाली पडतात आणि त्यांना दुखापत होते. या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय मुंबईत विविध ठिकाणी तीस Govinda जखमी झाल्याची सध्याची स्थिती आहे. तर एकी एकीकडे तीस Govinda जखमी आहे तर दुसरीकडे मानखुर्दमध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. तर या संदर्भात आमचे प्रतिनिधी वैदेही आपल्याशी बातचीत करतील. वैदेही, अतिशय दुर्दैवी घटना आहे, आजच्या दिवसातली एक महत्त्वाची घटना बघावी लागेल. एका गोविंदाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. नेमका हा अपघात कसा झाला, कशाने मृत्यू झाला?
नक्कीच आपण बघतोय की गोविंदाचा हा थरार संपूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतो आहे. मात्र सकाळपासून जे गोविंदाचं Celebration आहे, दहीहंडीचं Celebration आहे, या दहीहंडीचं Celebration मध्ये अनेक Govinda जखमी झालेले आहेत. काही रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे, काहींना उपचार करून त्यांना सोडण्यात आलेला आहे. मात्र मानखुर्द येथील Govinda बाल Govinda पथकातील एक Govinda जे आहे त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती सध्या प्रशासनाकडून आलेली आहे. बत्तीस वर्षाचा हा Govinda आहे, जगमोहन चौधरी असं त्याचं नाव आहे आणि वरती थर लावत असताना वरून खाली पडून तो Govinda जखमी झाला होता. त्यानंतर रुग्णालयामध्ये त्याला ऍडमिट करण्यात आला होता आणि त्यानंतर त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती सध्या मिळते आहे. त्याच्यामुळे एकूणच जर बघितलं तर हा खेळ करताना एक काळजी घ्या असं आवाहन वारंवार जे आहे ते करण्यात येतं.
हम्म
मात्र हंडीचा थरार इतका असतो, स्पर्धा त्यात असते मोठ्या प्रमाणात आणि या याच एकूण प्रकरणामध्ये अशा पद्धतीने चढाओढ बघायला मिळते आणि या चढाओढीमध्ये अशा पद्धतीनं काही घटना होत असल्याच्या देखील बघायला मिळतात.
हो
अगदी सकाळपासून देखील मुसळधार पाऊस मुंबईमध्ये आहे, त्याचा देखील फटका या सगळ्या गोष्टींना पडला असल्याची देखील शक्यता नाकारू शकत नाही.
हम्म
मात्र घटना अतिशय दुर्दैवी आहे की एका गोविंदाचा मृत्यू झालाय.
हम्म. नक्कीच वैदेही, आपण पाहतोय अतिशय दुर्दैवी घटना आहे. एकीकडे पाऊस देखील पडतोय आणि पावसामुळे देखील हा तोल त्यांचा पाय निसटल्याची शक्यता वर्तवण्यात येते. अतिशय दुर्दैवी घटना आहे आजच्या दिवसातली. मानखुर्दमध्ये एका गोविंदाचा मृत्यू झालाय, तर मुंबईमध्ये विविध ठिकाणी तीस Govinda जखमी झाल्याची माहिती मिळते. तर आपण काही दोन दिवसांपूर्वी एक बातमी पाहिलेली होती, एक बाल Govinda देखील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.